Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा टिप पाहणार आहोत. या टिप तुम्हाला तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप जास्त उपयोगी येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाच्या टिप आहे आणि तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणारसुद्धा आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा आपली पुढची टिप पाहूया. आता घरामध्ये अशा पद्धतीच्या आपण पाकिटं वगैरे वापरतोच, ती फोडतो आणि मग ती नंतर ना आपण रबर वगैरे लावून ठेवतो किंवा मग गुंडाळून तशीच ठेवतो. त्यामुळे काय होतं, पाकिटातलं सामानसुद्धा सांडू शकतं किंवा मग ते जर वेफर वगैरे असेल किंवा मग दुसरं काय असेल तर ते सादळूसुद्धा शकतं. आता हे पाकिट आपण रबर किंवा मग क्लिपचा वापर वगैरे न करता अतिशय झटपट असं पॅक करू शकतो. बघा अगदी रोजच्या कामातली ही टीप आहे, तुम्हाला रोजच्या कामात ही टीप नक्कीच उपयोगी पडणार आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने अगदी पाकिट फोल्ड करून घ्या बघा. आणि अशा पद्धतीने पाकिट फोल्ड केलं ना तर तुम्ही डब्यामध्ये, फ्रीजमध्ये किंवा मग कुठेही ठेवलं बॅगेमध्ये तरीसुद्धा आरामात पॅकेट राहतं आणि अजिबातच त्यातलं सामान जे आहे ते सांडणार नाही, सादळणार नाही आणि अगदी व्यवस्थित असं राहिलं जातं. तर ही सुद्धा टीप तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच खूप जास्त उपयोग होणार आहे. तर चला पुढच्या टिपकडे वळूया. आता पुढच्या टिपसाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. आता आपण नेहमी म्हणजे रोजच घरामध्ये पीठ वगैरे तर नक्कीच चाळत असतो, बाजरीचं, ज्वारीचं किंवा मग गव्हाच्या पिठाचं. आता ते कधी कधी काय होतं, छोटी प्लेट असेल ना तर इकडे तिकडे सांडलं जातं किंवा मग काही काही महिला बाऊलमध्ये वगैरे पीठसुद्धा मळतात, मग त्यामुळे त्यांनासुद्धा खूप जास्त त्रास होतो पीठ चाळताना. त्यांच्यासाठी अगदी उपयोगी अशी ही टीप आहे. बघा एका वाटीमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि ती वाटी चाळणीवरती अशा पद्धतीने उलटी करायची आहे आणि अगदी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने वाटी सहज अगदी गोल गोल फिरून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता पीठसुद्धा इकडे तिकडे सांडत नाही की आणि चाळणीतलं पीठसुद्धा जे आहे ते अगदी व्यवस्थित असं खाली पडलं जातं. नक्कीच एकदा ही टीप फॉलो करा, खूप जास्त कामी येणार आहे तुमच्या. आपल्याला घाईच्या कामामध्ये पीठ वगैरे चाळायचं असतं आणि मग ते आपण चाळताना इकडे तिकडे खूप जास्त सांडलं जातं आणि खराबसुद्धा होतं मग साईडचं आणि ते सुद्धा मग पुसावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ चाळलं की अगदी झटपट असं पीठ चाळूनसुद्धा होतं आणि इकडे तिकडे सांडतसुद्धा नाही. तर बघा इथे मी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही जास्तीचं पीठसुद्धा चाळून ठेवू शकता. अगदी उपयोगी टीप आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, आता पुढच्या आपल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टिपकडे वळूया. ही टीप सगळ्यांनाच उपयोगी पडणार आहे, कारण की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. घरामध्ये छोटी मुलं असतात, मोठी मुलं असतात किंवा मग आपणसुद्धा असतो. त्यावेळेस आपण शूज वगैरे तर नक्कीच वापरतो किंवा मग लहान मुलंसुद्धा शाळेतून आल्यावरती शूज वगैरेचा वापर करतात. तर बघा, या टिपसाठी आपल्याला एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कागद घेतला तरी चालेल. आता अशा पद्धतीचा साबण आपल्याकडे संपलेला जो असतो तो घ्यायचा आहे अंगाचा. घरामध्ये अशा पद्धतीचे साबण आपल्याकडे खूप जास्त असतात, कारण की लावल्यानंतर ते साबण असेच पडून जातात. तर त्याचा अगदी या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. बघा, साबणाचे अगदी छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला टिश्यू पेपरवरती. अगदी उपयोगी टीप आहे. तुम्ही अशा पावसाळ्यामध्ये किंवा मग थंडीमध्ये वगैरे ही टीपचा वापर करू शकता. जेंट्स लोकंसुद्धा कधी कधी शूज वगैरे घालतात बाहेर गेल्यावरती आणि शूजचा खूप जास्त उबट वगैरे वाससुद्धा येतो संध्याकाळचा. मग त्यासाठी ही टीप जी आहे तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर बघा, दोन्ही टिश्यू पेपरवरती मी थोडा थोडा साबण किसून घ्यायचा आहे. तुम्ही यापेक्षा थोडा किसला ना तरीसुद्धा याचा वास खूप जास्त येतो. आणि जर साबणाला खूप जास्त वास नसेल तर त्यावरती तुम्ही थोडासा एक्सपायर झालेला सेंट असतो ना तो मारून घ्या, किंवा मग जो चांगला तुम्ही घरात जो वापरत असाल सेंट तो मारला तरी चालेल. त्यामुळे जो शूज आहे त्याचा अजिबातच उग्रट वास येणार नाही, उबट वास येणार नाही. तर बघा, हे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या किंवा मग याला रबर वगैरे सुद्धा तुम्ही लावून फोल्ड करू शकता. आणि ह्या पुड्या तुम्ही दोन ते तीन आठवडे चांगले आरामात वापरू शकता. जेव्हा केव्हा अशा पद्धतीने संध्याकाळचे शूज घरात आणाल त्यावेळेस ही एक एक पुडी यामध्ये ठेवून द्या. यामुळे शूजचा अजिबातच उब उग्रट वगैरे वास येणार नाही, उबट वास येणार नाही. नक्कीच एकदा ही टिप फॉलो करून बघा, पावसाळ्यामध्ये सगळ्यांनाच उपयोगी आणि कामी येणारी आहे. तर चला आपल्या पुढच्या टिपकडे वळूया. जी तुम्हाला टोमॅटोची टिप पाहिजे आहे तीसुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला नक्की कोणती कोणती टिप मी तुम्हाला सांगितली आहे आणि खूप खूप महत्त्वाच्या अशा टिप आहे की त्या तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा.
तर बघा, आपण ट्रॅव्हलिंग करतो किंवा मग घरामध्ये लहान मुलांची कपडे वगैरे असतात, ती आपण अशा पद्धतीने फोल्ड वगैरे घडी करून ठेवतो. पण कधीकधी इकडं तिकडं एका टॉपची पॅन्ट जाते किंवा मग शर्ट जातो. तर अगदी झटपट असं तुम्हाला पॅन्ट आणि शर्ट जे आहे ते फोल्ड कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, व्हिडिओत अगदी व्यवस्थित मी दाखवत आहे, तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होणार आहे. किंवा मग तुम्ही ट्रॅव्हल वगैरे सुद्धा करत असाल त्या टायमाला सुद्धा अशा पद्धतीने घडी करून कपडे नेऊ शकता. यामुळे काय होईल, एकाच जागी शर्ट आणि पॅन्ट राहील आणि अगदी व्यवस्थित अशी सापडतीलसुद्धा. आणि अशा पद्धतीने फोल्ड केली ना तर कमी जागा लागते अगदी आणि विस्कटतसुद्धा नाही. कधी कधी कपडे पडतात आणि ती विस्कटतसुद्धा. तर बघा, छान अशी फोल्ड करून झालेली आहे. तर बघा, आता आपली पुढची टिप पाहूया. आता ही जी टीप आहे ना ती सगळ्याच महिलांना आवडणार आहे, कारण की आपण नेहमी उभा कांदा चिरतो किंवा मग भजीसाठी कांदा चिरतोच, पण कधी कधी जाड वगैरे कांदा चिरला जातो आणि व्यवस्थित चिरलासुद्धा जात नाही. तर अशा पद्धतीने जे पिलर असतं त्याने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. बघा, अगदी एकसारखा असा कट होतो, उभा कट होतो आणि पातळ असा कट होतो. आता या पिलरला थोडीशी धार कमी आहे त्यामुळे कांदा इतका व्यवस्थित कट होत नाही, पण जर तुमच्याकडे पिलर चांगला असेल तर त्याने अगदी छान असा तुमचा जो कांदा आहे ते कट होणार आहे. तर इथे पाहू शकता, छान उभा पातळ असा कांदा कट करून झालेला आहे. भजीसाठी आपल्याला नक्कीच अशा पद्धतीचा पातळ असा कांदा लागतो, तर तुम्ही अशा पद्धतीने कांदा नक्कीच कट करू शकता. तर बघा, छान असा कांदा कट करून झालेला आहे. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आपण टोमॅटोची जी आपली टीप आहे महत्त्वाची ती पाहून घेऊया. ही टीप खूप जास्त महत्त्वाची आहे आणि तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे. आता यासाठी माझ्याकडे घरात खूप दिवसाचा टोमॅटो नव्हता किंवा मग खराब टोमॅटो नव्हता, म्हणून इथे मी तुम्हाला चांगला टोमॅटो दाखवलेला आहे. पण जर तुमच्याकडे खूप दिवसाचे टोमॅटो झालेले असतात आणि मग ते आपण असेच फेकून देतो, तर त्याचा फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच वापर करू शकता. आता तुम्ही म्हणाल आपण जे कानातले वगैरे आहे ते दुसऱ्या व्यवस्थित कशाने सुद्धा साफ करू शकतो, कोलगेटनी किंवा मग गरम पाण्यात वगैरे सुद्धा तुम्ही साफ करू शकता. पण अशा पद्धतीने कानातले साफ केले ना तर अगदी सहज पटकनी साफ होतात. गरम वगैरे पाणी करायची लागत गरज लागत नाही आणि जास्त घासण्याची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे ही टीप खूप जास्त महत्त्वाची आहे. तर बघा, टोमॅटोमध्ये आपण जे कानातले आहे ते अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत आणि त्यावरती आता थोडंसं मीठ घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीनेच आपल्याला मीठ जे आहे ते पांगून घ्यायचं आहे आणि यावरती आता थोडासा इनो घालायचा आहे. अगदी थोडा घालायचा आहे, तुम्ही अर्धा चमच्याला सुद्धा कमी वापरला ना तरी चालणार आहे.
आता इथे बघा, ब्रशचा वापर केलेला आहे मी हे कानातले घासण्यासाठी. अगदी हलक्या हाताने घासायचे आहेत, कारण की जास्त वगैरे जोर याला लागाय लावत बसायचं नाही आहे, कारण की कानातले हे अगदी लगेच निघतात. आणि हे कानातले तुम्ही जर इतर वेळेस घासले ना तर आपल्याला खूप जास्त घासावे लागतात, गरम पाण्यात हे करायला लागतात किंवा मग कोलगेटनीसुद्धा आपण साफ करतो. पण या पद्धतीने कानातले नक्कीच साफ करून बघा. एक ते दोन मिनटं लागतात फक्त साफ करायला. अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे कानातले आपले क्लीन होतात. आणि टोमॅटो वगैरे आपल्या घरात जर खराब झालेला असतो तर तो टाकून देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने त्याचा नक्कीच वापर करू शकता. किंवा मग चांदीचे कानातले असतील, चांदीचे पैंजण असतील किंवा मग सोन्याचे कोणत्याही इतर गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने साफ करू शकता. बघा, फक्त एक मिनिटभर हलक्या हाताने मी हे ब्रशवरती कानातले छान असे घासून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता कानातले आत्ताच किती छान असे निघालेले आहेत. कधी कधी नाजूक कानातले असतात आणि मग आपण कोलगेटनी घासतो, जोर लावून घासतो तर त्याची साखळी वगैरे सुद्धा तुटू शकते, निघू शकते. तर तुम्ही या पद्धतीने कानातले नक्कीच सा साफ करून बघा. तर बघा, आता कानातले जे आहेत ते टोमॅटोतून काढून घेऊया आपण. आता स्वच्छ पाण्यामध्ये हे कानातले धुवून घ्यायचे आहेत. अगदी एक मिनिटभराचं काम आहे आणि हाच टोमॅटो वापरून तुम्ही अजून जर दुसरे कानातले किंवा मग दुसरे सोन्याचे चांदीचे डाग असतील ते सुद्धा तुम्ही इथे क्लीन करू शकता. तर बघा, स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेऊया. आता इथे तुम्हाला मी दाखवणारच आहे कानातले किती छान आपले क्लीन निघालेले आहेत. सुरुवातीला खूप जास्त मळ बसलेला या कानातल्यावरती किंवा मग घाण वगैरे बसलेली, आणि आता इथे पाहू शकता छान असे कानातले आपले क्लीन झालेले आहेत. नक्कीच एकदा ही टीप फॉलो करून बघा, तुमच्या खूप जास्त उपयोगी येणार आहे, कामात येणार आहे. तर आजचे हे सगळेच व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.